Lok Sabha निवडणुका तोंडावर आल्या असताना पूर्वसूत्रामध्ये संपूर्ण देशाचं वातावरण मोदीमय झालेलं आहे. म्हणूनच की काय आमच्या विरोधकांनी घमेंडी आघाडी स्थापन केली आणि ती आघाडी अस्तित्वात येण्याच्या अगोदरच फुटली. ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, नितीश कुमार बाहेर पडले, अरविंद केजरीवाल बाहेर पडले आणि आता महाराष्ट्रात देखील एक एक पाहता शेवटी महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार आणि उद्धव ठाकरे हे दोनच राहण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच उबाठा नेते संजय राऊताचं संतुलन ढासळलंय. बाष्कळ बडबड करू लागलेत की त्यांना पराभव तर मान्यच आहे आणि पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा बहुमताने संसदेत अश्वारूढ होणार हे देखील त्यांना माहिती. आणि म्हणूनच बालिशपणाप्रमाणे काय तर म्हणे नव्याने राज्यघटना लिहिण्याचं काम सुरू आहे. राज्यघटना पायदळी तुडवल्या जाते, लोकशाही वाचवा. अरे बाबा, मागच्या नऊ वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेल्या घटनेची अंमलबजावणी करून हा देश चाललेला आहे. सुखासमाधाना देशाचं वातावरण आहे. फक्त तुमच्यासाठी लोकशाही धोक्यात आहे. सामान्य माणूस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आहे, हे लक्षात घ्या.